नवापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार शरददादा गावीत यांची नवापूर शहरातील गांधी पुतळा परिसरातील सभा प्रचंड प्रमाणात गाजली. यावेळी नवापूर शहरातील तसेच पंचक्रोशीतील नागरिकांची प्रचंड प्रमाणात गर्दी होती. नवापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार शरददादा गावीत यांचे भाषण ऐकण्यासाठी नवापूर शहरातील युवकांचा प्रचंड उत्साह निर्माण झाला होता. शरददादा गावीत यांचे नवापूर शहरातील मान्यवरांनी पुष्पहाराने सन्मानित केले. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी यावेळी भाषण व्यक्त केले. यावेळी आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, नवापूर शहरातील नागरिक, आजूबाजूच्या गावखेड्यातील नागरिक यांच्यासह 21-24 समर्थक, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. अरे किती दिवस जनतेला फसवणार आहे तू? आता जनता सुज्ञ झालेली आहे, बिलकुल आता हाय काही करणार नाही. काच का ग्लास. आणि लोक जमत नाही सभेला, सभेला लोक जमत नाही, जादूगार घेऊन फिरतात. अरे त्यांना सांगतो हा जादूगार आहे हा. मला सांगतात शरद गावीत निवडून येतील, इथे दहशत माजेल, गुंड प्रवृत्ती वाढेल. अरे खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, चोरांच्या उलट्या बोंबा. अरे तुम्ही काय केलं या शहरात ते सांगा. कोणाकोणाला मारलं आहे, कोणाकोणाकडून हप्ते घेतलेले आहे, कोणाकोणाकडून पैसे घेतलेले आहे आणि पैसे परत केलेले नाही ते सांगा तुम्ही. ते सांगत नाही आणि माझी बदनामी करतात. अरे 5 वर्ष आमदार होतो, कोणाकडून फुकटची चहा बी घेतली असेल तर सांगा तुम्ही. हप्ता आणि खोंदणी हे आमचं काम नाही, हे गोरगरीब जनतेचे काम करण्याची आमची दानत आहे. तुम्हाला सांगतो आणि त्यांनाही सांगतो, मला काम करायचं नसतं ना गोरगरीब जनतेचं, ते माझा भाऊ पण आदिवासी विकास मंत्री आहे, मी बी 2000 कोटीचे काम घेतले असताना विमानात फिरलो असतो. पण ज्या समाजामध्ये जन्म घेतला त्या समाजासाठी लढण्याची आमची क्षमता आहे आणि आमचं काम आहे ते. ते काम करणार आम्ही. आम्ही विकासाच्या गोष्टी करणार. यांच्या बळी पडू नका. नाही भाऊने सांगितलं का, विराट भाऊने, पावडर लावता, पावडर लावावं लागत नाही. इथे जर विकास करायचा असेल तर मला मत द्यावं लागेल तुम्हाला, फक्त विकास. आणि कोणाची दहशत दादागिरी मिटवायची असेल तर मीच मिटवू शकतो, मी मिटवू शकतो. हमसे जो टकराएगा वो मिट्टी में मिल जाएगा.
तुम्ही भयमुक्त व्हा. अजून मी तुम्हाला आता मी बघा, मी तुम्हाला सांगतो, इथून मला या शहरामधून मला 7 ते 8 हजार वोटिंग भेटणार आहे. सर्व लोक यूट्यूब चॅनलवर बघत आहे, कारण यांची दहशत आहे. कोणी आलं काय आलं ते सकाळपासून तुम्हाला बोलवतील, जे जे इथे आहे त्यांना, आणि दमबाजी करतील. अरे मी दोनदा पडलो ना, मी लिस्ट नाही बनवली, पण तो एकदा पडला ना, लिस्ट बनवतो तो, लिस्ट, हा लिस्ट बनवून तुम्हाला त्रास देतो. कोण त्रास देतो? शरद गावित कोणाबद्दल काय बोलला कधी? ती वृत्ती आमची नाही. फक्त आम्ही विकासाच्या गोष्टी करतो. आणि या काँग्रेसवाले जे बोलतात ना मला, अरे काँग्रेसवाल्यांनो तुम्हाला मी सांगतो, आम्ही एवढंच वाईट होतं तर तिथे माझ्या भावाला का तिकीट दिलं शहाद्यामध्ये? दिलं तुम्ही? तो उनको भी अच्छा लग रहा है ना, गावित फॅमिली क्या है ये, बुला के तिकीट दिया था तुमने, बोकड्या दे दिया, एक विविध योजना आपको दे दिया, योजना दे दिया. आणि या नवापूर विधानसभा मतदारसंघाम मार्चच्या बजेटाम रस्ता कामे, पुला कामे, फरशी कामे 500 कोटी रुपया लागलो आहे, 500 कोटी रुपया. शहरवाला उन्हायले जा तुम्हा उन्हायले जा व्यापारी बंधू, ही जो बाठ्ठी उलाढाल वेणारी आहे दुधावी तिया उलाढाल, ही रस्ता पुला कामा चालू आहे उलाढाल, बाठ्ठा पैसा या शहरा मावी आणि शहरा चलना मावी ते पैसा शहरा परिस्थिती आर्थिक परिस्थिती होत नारी. तुम्हा एकदम जर गावडी दूध वेचीन तुम्हा शहरा मालो कांदे बटाटे ली, केटा टोपरी चहा पी, केटा चोपरी पान खाई, केटा चापलो हुदरावी, हे बाठा पैसा हे मावणार आहे. तुम्हा 10 वरे वी है, 10 वरे वी है काँग्रेस आमदार असल्यामुळे का एक खडकू आवतो ना, आणि परिस्थिती ही शहरा भकास गेली आहे, भकास. ही परिस्थिती हुदरा उलावेरी तर गिलासाल मुद्दा पडी गिलास, ही परिस्थिती हुदरावावेरी गिलासात आहे. तुम्हा नाको जोत्या बी वस्त्या आहे ही आदिवासी वस्त्या, त्या नापू सबरी घरकुल योजना बनावी, ही गावी साहेबांनी बनावी. ही सबरी घरकुल योजना न्यो जे शहराम रेता आदिवासी तियान घरकुल देऊलो. मागच्या टायमाला 2 लाख खातो घरकुला किंमत. आम्ही गावी साहेबांनी शेवटची कॅबिनेटाम मुख्यमंत्री लाख्यो मुख्यमंत्री साहेब, या आदिवासी 2 लाखा 2.5 लाखा आहे, ही 2.5 लाखा 10 लाख के मुख्यमंत्री के 10 ने गावित साहेब 5 लाख क्यों तो पोंगो 5 लाखा के यो. या आपू जे मुख्यमंत्री महोदयांनी चालू केली, याला काय माहिती नव्हतं लाडली बहीण काय, आणि आता म्हणतो 75,000 माझ्या लाडली बहिण्या. मी प्रस्ताव केले, माझी सही झाली. अरे भाऊ दादा, मी तुला सांगतो, प्रस्ताव तयार तो ऑनलाईन होतो, पैसे ऑनलाईन येतो आणि तुझी सही कुठे लागणार? एवढं खोटं बोलायचं काय? मानत्या लाखुलो आहे लाडली बहिणीचा नकली भाऊ, नकली आलो ना. अरे आय तुम्हा नाकू एक बोट काँग्रेसवाला हारी केली तिदी फार्म पोतले तिदी भाऊसाहेब त्या सक्की बहिणी विहिराय गेलो फुलार टाका, सक्की बहिणी विहिराय गेलो तिदी आणि लाडली बहीण आखे. तुम्हा मानसिकता काही जाय. आणि कारखानो कारखानो मालूम आहे ना आपल्याने पोरुदी सावंत ढवारी मीटिंग वेई आपो इने खेडूतान हाद्या जिया ज्या ऊस तोड हाय तिया द्वारकाल मीटिंग वेई मीटिंगान तिया काय आख्यो भाऊ साहेबां जून महिना मामने ठराव नाही देतो आखे बॉडी ठराव लागे कारखाना आणि तो ठराव देतो तर 20-22 कोटी केली बी बँक कर्ज देतो आणि त्या कर्जा की तो कारखानो चालतो. बेन या भाऊ साहेबां आख्यो माल चाहिए आणि ता सोई किंवा आख्यो तो सावंत आजलो काय आखे बोणे नाही आखे आय खुद चालू होत आहे काय नाही तुल देणार आहे. तिया केता कारखानो बंद पडी गियो. जिया जिया हेडी वेरी त्याला आखो प्रत्येका हेडी गुराळवाला की बी नोंदी द्या नेता तुम्हा एक टिपरो बी ना जाणार, तुम्हा खूप मोठं नुकसान होणार आहे, मोठं मोठं नुकसान होणार आहे तो किती पोराई नाही. कारण तुम्हाला खूप तिथी अजित पवार बी आलो, अजित पवार साहेब आल्यानंतर ते आख्यो 23 तारीख नंतर बघायला येऊ. अरे दादा, 23 तारखेनंतर तर पट्टा पडून जाईल. बिचाऱ्या शेतकऱ्यांचे कशाला हाल करतात तुम्ही? या लाखां जोस्तलो ने आज चालू केरा जाय तो कारखानो, त्या साफसफाई करा 2.5-3 महिना लागणार आहे, ताहून तर पट्ट पडणार आहे.
काय का पुढच्या वर्षी तयारी आहे त्या तिया केता इयल चालवा दे दिल्यानंतर या कारखाना परिस्थिती काय आलो, एवढी वाईट परिस्थिती ल्यावी टाकी ही पहिली वारी व्य. आणि तो आखे मी 18 वर्ष कारखाना चालवतो. ओ आखे अरे 18 वर्ष चालवलो, ओ आखे ताबे घाण दे दो, ओ आखे ना भाडा पट्टाप दे दो. अरे ताबे घाण भाडा पट्टाप काय करा, केंडा केता दे दो तो ताकी देखावा आणि केंडा केता रोटावी गयो तो आखा नाही. अरे नाईक साहेबा 5-6 पोयरा आहे तुम्हा नाखू जहा कारखानो चालतलो चारी पाची पोयरा डिझेल कारखाना पोराय, ड्रायव्हरा पगार कारखानाम, खेतीम काम करणारा पगार कारखानाम, रांधणारा पगार कारखानाम, आखो पगार तीम ज्या लागे तो तुम्हा काय नफो आवी बंद पडी नाही तर काय वेरी एवढी परिस्थिती लावी टाकी यान बिलकुल साथ देऊला नाही. आय तुम्हा नाखे बाठ्ठा नाखे मी सर्वांना विनंती करणार आज, माझ्या विनंतीला तुम्हाला मान द्यावा लागेल, नाही तर 10 वर्षाचे खड्डे अजून मोठे होणार. आणि
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.